या वाडा म्हटलं की काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे. राज्यात देशात काय होईल माहित नाही, पण गवळीवाड्यात पंजाशिवाय दुसरं काय चालत नाही. गवळीवाड्यामधल्या या दोन्ही अनिल बाबा असेल आणि वैशालीताई असेल, या दोन्ही उमेदवाराच्या पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार द्यायचा नाही, हे पहिला आम्ही निर्णय केला. या लोणावळ्यातील साठ हजार जनतेला आपण काय देणार आहोत हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मनातील भावना असतील, जो काही रोष आहे तो तुम्ही या ठिकाणी व्यक्त केला. जे काय बोलायचंय समोरच्यांना बोलू द्या, परंतु तुमचा एक शब्द मात्र नक्की मावळची आणि लोणावळकरांची जनता देखील पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. लोणावळेकरांना पर्याय पाहिजे होता आणि तो पर्याय हा आजच्या या सर्व उमेदवारांच्या माध्यमातून दिसायला लागलाय. त्यांच्या मागं सुनील शेळके खंबीरपणानं उभा आहे हे दिसतंय, म्हणूनच त्यांच्या तोंडून जे काही शब्द येत आहेत त्या सगळ्या परिस्थितीचा देखील विचार आता सर्वजण करूया. ठीक आहे, गवळीवाड्यानं मला भरभरून प्रेम दोन हजार एकोणीसलाही दिलं आणि दोन हजार चोवीसला सुद्धा दिलं. या वाडा म्हटलं की काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे. राज्यात देशात काय होईल माहित नाही, पण गवळीवाड्यात पंजाशिवाय दुसरं काय चालत नाही हे कुणाला सांगण्याची आवश्यकता नाही. म्हणून आपण ज्या वेळेला शहराच्या सर्वांगीण विकासाचा विचार करतो त्यावेळेला कुठं संघर्ष करायचा, कुठं आपल्या माणसांशी जोडून घ्यायचं आणि कुठं आपल्या माणसांसोबत एकत्रितपणानं हा नगरपालिकेचा कारभार चालवायचा याचा देखील विचार माझ्यासारख्या लोकप्रतिनिधी केला पाहिजे. म्हणून आम्ही गवळीवाड्यामधल्या या दोन्ही अनिल बाबा असेल आणि वैशालीताई असेल, या दोन्ही उमेदवाराच्या पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार द्यायचा नाही हे पहिला आम्ही निर्णय केला. शहरामध्ये काँग्रेस पक्ष आपलं चिन्ह बाजूला ठेवील किंवा इतर पक्ष चिन्ह बाजूला ठेवतील आणि एकत्रितपणाने पुढे जाऊ हा निर्णय याच मंदिरामध्ये करण्यात आला. परंतु काही मंडळींनी नंतर बदलले, मग काँग्रेस पक्षाला देखील पंजा चिन्ह घेण्याची वेळ आली, मला देखील घड्याळ चिन्ह घेण्याची वेळ आली आणि तो निर्णय तुझा होत असताना संयुक्तपणाने आपण निर्णय केला आणि गवळीवाड्यातील माझ्या दोन्ही उमेदवारांकरता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पुढं उमेदवार द्यायचा नाही हा निर्णय केला की शेवटी आपला गवळीवाडा हा बालेकिल्ला म्हणत असताना काँग्रेस पक्षाच्या विचाराचे देखील दोन महत्त्वाचे उमेदवार नगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आलेच पाहिजे आणि या भूमिकेतून आपण आज एकत्र आहोत.
राजे.